सकाळच्या घाईमध्ये एकदम सोप्या पद्धतीचा नाश्ता जो आहे तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नाश्त्यासाठी जे आहेत आपल्याकडं खूप सारे पर्याय असतात, पण कधीच आपल्याला वेळेवर ते सुचत नाही. तर हाच एक पर्यायसुद्धा तुमच्यासाठी मस्त असा घेऊन गे आलेली आहे. तर वेळ वाया न घालवता चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे जो आहे एक मोठा टोप घेतलेला आहे, त्यामध्ये जे आहे एक वाटी पोहे घेतलेले आहे. आता ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने एक वाटी रवा घेऊया. तर रवा जो आहे बारीक जाड कुठलाही चालेल. तर या पद्धतीने जो आहे एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा घेतला. त्यानंतर त्यामध्ये जे आहे दोन ग्लास पाणी घालून आपण त्याला छान असं दहा मिनटं भिजवत ठेवूया, म्हणजे रवा आणि पोहे जे आहेत छान पद्धतीने फुगून येतील. तर इकडे जे आहे दोन ग्लास पाणी घालून घेतलं, दहा मिनटं झाकण ठेवून देऊया. तर रेसिपी आपण चालूच आहे, पण रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता. तर ह्या पद्धतीने जे आहे पोहे आणि रवा जो आहे छान पद्धतीने फुगून आलेला आहे. एक मिक्सरचं जार घ्या, कुठलंही घ्या मीडियम साईजचं. त्यानंतर त्यामध्ये जे आहे आपण पोहे आणि रवा जो भिजवलेला आहे तो घालून घेऊया. तर इकडे जे आहे सर्व मी घालून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये जे आहे एक ते दोन चमचे पाणी घातलं. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं बॅटर जे आहे पातळ होईल आणि मग जे आपले तिखट घावणे किंवा डोसे म्हणू शकतो आपण याला, तर ते जे आहे व्यवस्थित होणार नाही. तर हे बघ, या पद्धतीची कन्सिस्टन्सी अगोदर करून घेतलेली आहे, कारण आपण यामध्ये काही भाज्या ॲड करणार आहोत आणि भाज्यामध्ये थोडंसं पाणी असतं, त्यामुळं बॅटर जे आहे पातळ होण्याची शक्यता आहे. तर इकडे जे आहे तर सर्व बॅटर जे आहे त्याच पॉटमध्ये काढून घेतलं. एक दोन ते तीन मिनटं छान असं फेटाळून घेऊया, म्हणजे बॅटर जे आहे छान असं फ्लफी होईल. तर हे बघा, इकडे जे आहे बॅटर छान पद्धतीने फेटाळून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये काही भाज्या ॲड करूया. तर भाज्यांमध्ये मी असे ऑप्शन घेतलेले आहेत, तुम्हाला आणखीन काही ॲड करायचं असलं तर करू शकता. त्यामध्ये जो आहे मीडियम साईजचा कांदा घेतला, मीडियम साईजचा टोमॅटो घेतला, मीडियम साईजची शिमला मिरची घेतली बारीक कट करून. त्यानंतर दोन ते तीन जे आहे हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालूया. त्यानंतर एक ते दोन गाजर किसून घेतलेले आहेत. त्यानंतर मीठ घालूया चवीनुसार आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर ह्या भाज्या मी अशा घातलेल्या, तुम्हाला आणखीन काही ॲड करायचं असलं तर करू शकता, जसं की वाटाणे आहेत, त्यानंतर कॉर्न आहेत, तुम्ही ॲड करू शकता. तर हे बघा, भाज्यामध्ये एक्स्ट्रा पाणी असल्यामुळं बॅटर पातळ होण्याची शक्यता आहे, त्यामुळं अगोदर कन्सिस्टन्सी जी आहे थिक ठेवायची. नंतर आपल्याला वाटली की खूपच थिक आहे तर दोन ते तीन चमचे पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, अशा पद्धतीने बॅटर तयार झालं. पाव चमचा बेकिंग सोडा घालूया, म्हणजे बॅटर जे आहे छान असं फ्लफी होईल आणि आपल्या घावण किंवा डोसेला जे आहे छान पद्धतीने जाळी पडेल. एक मिनटं परत फिरवून घेऊया. हे बघा, इकडे आपलं बॅटर तयार आहे. तवा तापायला ठेवलेला आहे. तव्यावर एक चमचा तेल घातलं की आठ ते दहा घावणे जे आहे सहज होऊन निघून येतात. तर हे बघा, तवा तापलेला आहे. त्यानंतर एक चमचा तेल घालूया. हे बघा, या पद्धतीने जे आहे एक चमचा तेल घालून घेतलं. तवा तापलेला आहे, आपण यावर बॅटर घालूया. तर मी इथे जे आहे दोन पळी बॅटर घालणार आहे, किंवा खूप मोठे मी बनवणार नाही किंवा खूप छोटे नाही, मिडियम असे बनवणार आहे. तर तुम्हाला आणखीन मोठे छोटे करायचे असले तर तुम्ही करू शकता.
गोल साईजचा जो आहे बनवायला. आता भाज्यामुळं जो आहे परफेक्ट गोल होणार नाही, त्यामुळं तरीसुद्धा मी गोल बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने छान अशी जाळी पडलेली आहे. लो टू मिडियम फ्लेमवर जे आहे आपल्याला हे घावणे जे आहेत बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने छान असा गोल्डन कलर क्रिस्पी होईपर्यंत जो आहे एक बाजू छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरीसुद्धा बाजू जी आहे ज्यावेळेस त्यावर घावण जो आहे सरकायला सुरुवात होईल तेव्हा आपण पलटून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने पहिला जो आहे तिखट घावण तयार झालेला आहे. दुसरासुद्धा त्याच पद्धतीने बनवूया. आणि दुसरा बनवायला मी तेलसुद्धा घातलेलं नाही, कारण जसं की मी म्हणाले एकदा आपण तेल घातलं की सात ते दहा घावणे जे आहे आठ ते दहा सहज होऊन येतात, तेल अजिबात टाकायची गरज पडत नाही. तर हे बघा, या पद्धतीने जे आहे यालासुद्धा जाळी पडलेली आहे आणि छान असा गोल्डन क्रिस्पी कलर आलेला आहे खालून. तर ह्यालासुद्धा पलटवून घेऊया. आता भाज्या असल्यामुळं काय आहे बरोबर शेप येत नाही, पण शेपपेक्षा हेल्दी महत्त्वाचं, बाकी काहीच नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने जे आहे सर्व मी घावणे बनवून घेतलेले आहे. सकाळच्या वेळेस काय होतं, खूप घाई असते आणि नाश्त्याला काय बनवायचं खरंच सुचत नाही. तर ही जी रेसिपी आहे एकदम सोपी आहे, त्यातल्या त्यात भाज्यासुद्धा मुलांच्या पोटामध्ये जाऊन काहीतरी हेल्दी, अशा तर भाज्या खाण्यासाठी मुलं नक्कीच नाक मुरडतात, पण या पद्धतीने आपण जर बनवून दिलं तर आवडीने खाईल. त्यानंतर शाळेच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता, त्यानंतर छोट्या भुकेसाठी सुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने जे आहे सर्व घावणे मी एका मागोमाग बनवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने छान असे क्रिस्पी, खूप क्रिस्पी नाही किंवा मग खूप हार्ड नाही, सॉफ्ट असे आपले घावणे तयार झालेले आहे. आता याला तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत एन्जॉय करू शकता. मुलांच्या आवडीचा सॉस असतो, सॉससोबत नक्की एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन जे आहे मिळत राहतील आणि छान छान रेसिपी पाहायला मिळेल.